मंडळी, हे बघा परिसर मंदिराच्या बाजूचा इतका सुंदर आणि इतका स्वच्छ परिसर आहे ना, एकदम म्हणजे मन प्रसन्न झालं इथे येऊन.
लवंगी मिरची पाच किलो फ्री. लवंगी मिरची पाच किलो.
आगवण लागला का ते भाऊ पण देणी
कुठं लोक मला शिवाय देईल बाई, हिलाच घेते ब्लॉक मध्ये, आम्हाला कोणा घेत नाही. मग पोटांच्या दुखला तर बघ तू.
हो का? आमच्या गावांचे सगळे लोक यांच्याच दुकानावरची वडापाव घेतात. मारुत बाबा वडापाव फेमस फेमस फेमस. नमस्कार कविता, माझा आवाजच निघत आहे का? आवाज गेलाय ओरडून ओरडून. नमस्कार कविता, सगळ्यांचे Kavita Patil vlogs मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ दे, तुमच्या मनात सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत श्री गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आजचा आज आमचा ट्रिपचा तिसरा दिवस आहे आणि आता आम्ही आता कुठे चाललो आहे? डायरेक्ट कुठे पंढरपूर? आता पहिल्या कुठेतरी जाऊ ना आपण. चला, जिथे जाऊ तिथं तुम्हाला सोबत नेऊ. <laughs> जिथं जाऊ तिथं सोबत नेऊ, तुम्हाला काय टेन्शन घेऊ नका, तुम्हाला टाकून कुठे जात नाही मी. तर मग असं सकाळची वेळ आहे आणि रेडी झालं आता बघा. आणि जिथे आम्ही म्हणजे काल रात्री स्टे केलेला ना, तिथला एरिया इतकं सुंदर जबरदस्त आहे आणि रूम पण इतकं सुंदर आहेत ना. A C non A C room available आहे तिथे. खूप भारी, खूप भारी. पण पाऊस पडतोय मंडळी आज. म्हणजे इथे आपण रात्री मुलं वगैरे आपल्या जर सोबत असतील ना तर छान ते खेळू शकतात. आणि पूर्ण ओपन एरिया आहे इथे. हे बघा, पूर्ण ओपन एरिया आहे, त्याच्यामुळे इतकं भारी वाटतं ना एकदम. त्यामुळे बघा खेळला ना जाम इथं पटांगणामध्ये, तुमच्यासाठीच घेतलेली खास रूम इथं तुम्हाला खेळायसाठी. <laughs> म्हणजे पोरांनी जाम मस्ती केली इथे. हा कसला कोणता? हा ड्रोन बसकला, कसं काय बसकला तो? <laughs> चला आता सगळ्या जणी मस्त रेडी झाल्यात आणि आता आम्ही चाललोय कुठेतरी, म्हणजे महादेवाचं दर्शन दर्शन आहे आणि मग दुपारी आम्ही पंढरपूरला असणार आहोत. बघू आता आतापासून दुपारपर्यंत जर व्हिडिओ मोठा झाला तर मग पंढरपूरचा व्हिडिओ वेगळा बनवेल, नाहीतर एकाच व्हिडिओमध्ये सगळं अटॅच करेन. ओके,
तिकडे चालत असते.
मी आता मस्त नाश्ता बनवलाय, दादांनी उपमा बनवलाय. तर आता नाश्ता वगैरे करून आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. आणि तिकडे बघा फोटोशूट चालू आहे सगळ्यांचा. आणि मंडळी, मला फोटो वगैरे काढायला बिलकुल आवडत नाही.
जेव्हापासून मी ब्लॉग स्टार्ट केलं ना तेव्हापासून काय माहिती, मी भरपूर ठिकाणी जाते पण मला फोटो काढायला नाही आवडत. असे व्हिडिओ बन बनवायला भारी वाटतात. तिकडे बघा सगळ्या फोटोशूट करतायत. मॅचिंग मॅचिंग झालं सगळ्या.
उपमा नाश्ता.
हां करा करा <laughs> करा करा नाश्ता. पाच दिसतंय तर खूप छान, पण बघू आता चव कशी लागते.
चव भारी लागते.
या तुम्ही पण ना गरम गरम उपमा खायला. छान आहे, बरं लागतंय. गरम गरम आहे पण. कवला
आम्ही खातो म्हणजे तुम्ही खाल्ला नाही असं दाखवते का लोकांना?
खाला मी खाणार नाही, मी काही येली ना मला भूक नाही लागत.
असं असं दाखवलं तुझं अशा हातात काय
मग दाखवलं ना बघा ना व्हिडिओमध्ये.
तुम्ही काय सॉरी हा.
माझं तर माझं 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 तर काही वारवा पण येत नाही काला.
कोणाला आवडलेली ती सांगा. काय बोलायचं?
माझे पर्स ते डोकऱ्यांना
हा द्यायची प्राईस.
तुम्ही केला नाश्ता? केला केला.
सांग.
आधी आम्ही थंडा करीत ठेवला ना मग खाला, कारण जाम गरम होता.
मस्त झाले खा.
हा गरम आहे ना.
मग काल लावायची, उद्या लावायची लगेच तिखट जास्त वाटते जसं.
मी आणले साडी, पण माझी साडी ती वरती वरती येते
उद्याला.
ही उद्या
आहे. मी पिवली पण आणले, दुसरी पण आहे.
ए उद्या ड्रेस घालायचा.
मी नाही आणलं ना ड्रेस, नुसतं ग्रुप मेसेज सुनंदाताईचं को सगळ्या मी साडीत लावा.
पिवली साडी आहे ना, तुला मध्ये शशी शिवर असं धागडा टाईप.
<laughs> हम्म सुटले बिटले नसेल तर काय करू.
हा मग नाही गरम. मी फिरवली ती चार पाच.
चला आता नाश्ता हे खा ना. तुझ माझे फॅमिली मेंबर का मागायला आले, आम्हाला पण द्या.
आम्हाला खाऊन दे. आम्ही दिला पाहिजे, आम्ही सांगितलं खा म्हणून.
हा तेवढे हलकट नाही काय मग कशाला ती. मी नाही आधीच त्यांना सगळ्यांना सांगला या खायला जेवायला.
त्यांना म्हणून
तुम्हीच सांग ना, आमच्या जवळ येतच नाही. मग आता बोला भारती का बोल.
बोल. मी बोललो मगाशी.
<laughs>
न मी काय बोललोच नाही. ती बोलली भाऊ नाही देत. आता तिला भाव द्यास ना.
मग आता आता भाव द्यायला आल्या होतो पण ते बस झाला. बोल आता मंडळी यांना पण जरासा भाव द्या ग. बोल तर आमच्या जवळ येतच नाही. <laughs>
तुमची मंडळी आम्हाला भाव देतात.
आता बघतील ना तुम्हाला, तेव्हा तुम्हाला ओळखतील ना.
मंडळी बनवा, आपोआप भाव येते.
नको नको नको, ते भाव पण नको मला. तिचा भाव देईल ना आपल्याला, बस झाला.
हो ना
तिथे दिला म्हणजे त्यांच्या सगळी मंडळीने भाव दिला आम्हाला.
दिला बरोबर. बघू ना आता कॉमेंट कशा येतात तुमच्या या बोलण्यावरती.
काय येईल पाहिलं
टाकलंय.
नाही आज येईल.
या पोपट झाले पोपट झाले
हा हो सगळ्या पोपट झाले ना, पोपटी पोपटी.
ए आज पोपटाशी पोपई येऊन ठेवला तुझ्या हातात.
ते तिकड पोपई कापले ना, पपया पण कापले आणि खासाला.
हातात घेऊन जातो.
चला आता इकडं मस्त नाश्ता करायला लागला. मी आता बॅगा घेऊन जाते मंडळी. चला बसमध्ये बॅगा ठेवून घेऊ आपण.
हा मंडळी, आम्ही इथे या मंगल कार्यामध्ये स्टे केलेला, लोहिया धर्मशाला व मंगल कार्यालय. खूप छान आहे आतमध्ये, खूप छान आहे. तुम्हाला दाखवलं मी थोड्या वेळापूर्वी, खूप भारी. चला आता सगळ्या निघाल्यात, आता बसमध्ये सगळ्या बसवाने निघू आणि इथे आपली ही बस.
मंगल मूर्ती तुळजा भवानी माते की तुळजा भवानी माते की जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
कवऱ्या शायनिंग मारतात बा, कवऱ्या कवऱ्या शायनिंग मारतात मग या कवऱ्या शायनिंग मारतात बा. हा
भूर भूर तीन वेळा करा.
कवऱ्या शायनिंग मारतात मग पोपटी झाल्यात ना. आम्हाला काय जळवता का तुम्ही? हा जळवता का आम्हाला?
चिमणी उडी.
आता आता पोपट झाले तर पोपटाच्या सारखं करून दाखवा. करा.
भूर भूर भूर. बोलू का पहिला फोटो काढू
नाही, मी व्हिडिओ बनवले. चला मंडळी, आता आम्ही चाललोय सिद्धेश्वरला महादेवाच्या दर्शन. ताई, आता महादेवाच्या दर्शनाला ना आपण, महादेवाच्या दर्शनाला चला.
ताई जरा साईडला अजून हान त्यांचा फोटो.
घरात असल्या आणि ते कातोरीसारखे दिसतात ना, आता बघ बरं भारी दिसतात सगळ्या.
पिवला पपड बाजू हा, नंतर बोला.
पिवला.
पिवला पोपट असते ना, सफेद पण ये. दरवर्षी या पोपटीने आहेत ना, या घरातच असतात, पण आज पिंजऱ्यातून बाहेर निघल्यात.
हे आमचे मॅनेजर
ये रे, ये ये.
मॅनेजर मॅनेजर बरं बरं आहे माहिती आहे का, सपोर्ट करते लगेच.
पोपटाच्या मध्ये ठेवायला पाहिजे होता.
अ, दादा तुमच्या ट्रॅव्हलचं नाव सांगा ना.
आपला कीर्ती टूर्स ट्रॅव्हल्स आहे, गुंदवली गावचे म्हात्रे आहेत, चंद्रकांत म्हात्रे त्यांचं आहे.
अ, मग आता आपली पुढची जर्नी कुठे आहे?
पुढे आपण आता सिद्धेश्वर मा- शंकराचं मंदिर आहे, तिथे दुपारी जाऊ, म्हणजे सकाळीच होऊन जाईल आता आपला.
हां अच्छा, ओके, तिथे आप स्टे असणार आहे ना?
नंतर डायरेक्ट पंढरपूरला आपण स्टे असणार आपला.
चल चला, धन्यवाद. हां, तुमच्या ट्रॅव्हलचं नाव सांगा पुन्हा एकदा.
कीर्ती ट्रॅव्हल्स, गुंदवली.
गुंदवलीवाले ना? चल चला, कोणाला जर कुठे जायचं असेल फिरायला तर यांना व्हिजिट करा, कीर्ती ट्रॅव्हल्स ना. आमचा मॅनेजर आवडा भारी आहे ना बिचारा, सगळ्या सपोर्ट करते.
टॉप मध्ये.
हां, म्हणजे काय हवं नको ते सगळं विचारते बिचारा.
ए पहिलं बघ.
ताई हाय करा. या पुढच्या सीटवर बसल्या आहेत, या आमच्या रूम पार्टनर होत्या. दोन दिवस झाले ना आपण एका रूममध्ये राहतोय. अं, कसा वाटला आमच्यासोबत तुम्हाला येऊन? मस्त वाटला.
बोलत होतो तेव्हा आली नाही आमच्या रूम मध्ये.
तुम्ही घाबरा जाम बरं तुम्हाला मी आता तिकडे येऊन.
आई बाबा लागला.
तर या ताई आहेत कांब्याच्या, जू कांबा तिकडनं आल्यात. कसं वाटलं तुम्हाला आमच्यासोबत? मस्त वाटलं ना? आपण आता पुन्हा कुठे ट्रिप निघाल्यावर पुन्हा या तुम्ही आमच्यासोबत. हा हा, चला इकडे आमच्या दुर्णाई. दुर्णाई, कसं वाटलं तुम्हाला? दोन दिवस झाले आपण बाहेर प्रवास करतोय.
फर्स्ट क्लास वाटला
फर्स्ट क्लास वाटला. तुम्हाला कसं वाटलं?
आमच्या आईंची बहीण आहे. भारी वाटलं ना? आम आपल्या प्रत्येक ट्रिप सोबत सोबत असताना द्या ना ना ताई, प्रत्येक ट्रिप सोबत. ताई, तुम्हाला कसं वाटला? तुम्हाला तर भारीच वाटला असेल बाबा.
कारण मी दरवेळेस घरातच असते, बाहेर निघलो तरच मी फ्रेश असते एकदम, कसलाच टेन्शन नाही.
एन्जॉय एकदम. तुमच्या तुमच्या मुले बऱ्याचशा बायका आपलं दुःख विसरतात जरा.
<laughs> मला सवय आहे मस्ती करायची.
आणि या या ताई आहेत ना, या आमच्या नननबाईंच्या नननबाई आहेत ना. हा, चला चला पुढे. आता पुढच्या सीटवर कोण बसलाय? ममताताई. ममताताई, तुम्ही गद्दारी करता माझ्यासोबत.
मला मरला तुम्ही
का काय मरला तुम्हाला मारायला लागलं तर? माझी जावस बोलते, माझी जावस नाही आल्या भाऊ पण देणी कला आवरा भाऊ पण देणी.
शब्दाशा मारला म्हणजे जाम लागला. कुठं लोक मला शिवाय देईल बाई, हिलाच घेते ब्लॉक मध्ये, आम्हाला कोणा घेत नाही. मग पोटांच्या दुखला तर बघ तू.
हो का? डायरेक्ट इकडं इकडं आमच्या आशा ताई, ममताताईची मोठी जाऊबाई. इकडं तुम्ही इथल्या ना मोगरपाड्याच्या कुठल्या वडवलीच्या ना? वडवलीच्या ग गौरीताई आमच्या कोप मग तेच तर सांगते ना मी, आमच्या कोपरगावची पोरगी आहे, ओला वडवलीला दिले.
नाही नाही, मी या गावाची पोरी आहे ना.
गौरीताई तुमचं नाव ना? गौरीताई. आणि तिकडं माझी जाऊबाई, हिचं नाव मला माहिती <laughs> ना, जास्मिन. इकडं गौरीताईच्या आई म्हणजे आमची सासूबाई. आणि तिकडं दीपाली. दीपाली काही भावत नाही कवली दीपालीला तर. इकडं आमची ताई ना, आमच्या ताईंची वहिनी म्हणजे वंदना ताईंच्या का नाही इकडं. हा, या आमच्या वंदनाताई, वंदनाताईची जाऊबाई मंजुला नाही, यांची बहीण ना वहिनी आमच्यासोबत आल्या. मस्त. कसं वाटलं तुम्हाला आमच्यासोबत? चांगलं वाटलं ना? हां. रामकृष्ण हरी. पंढरपूरला गेल्यावर मस्त नाचवा का तिथं तरी माहेरान जाऊ ना आपण आपल्या. हा का? इकडं योगिता बोल बोलते आमच्या जवळ येतच नाही, आम्हाला बोलते भाव देतच नाही. तुमच्या कॅमेरा मारला का तुम्ही गपचूप राहता? बोला लगेच तरी दोघ्या जावा जावा बसल्या मग. नाही इकडं आमच्या ताई वडापाव वाल्या ताई हा का. आमच्या गावांचे सगळे लोक यांच्याच दुकानावरची वडापाव घेतात. मारुत बाबा वडापाव फेमस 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 मारुत बाबा वडापाव फेमस. त्यांच्या सुनमय्या. कोणाला काय ऑर्डर बिर्डर द्यायची असेल तर देऊ शकतो.
हा, देऊ देऊ पुढच्या नेक्स्ट टाइम ऑर्डर.
हा, म्हणजे यांच्या दुकानावर गाडीवर वडापाव भेटतो तसं कुठे भेटतच नाही ना ताई? हा. या या आमच्या अध्यक्ष मॅडम आणि आमच्या अध्यक्ष मॅडमची इकडे पोरगी कविता नाणी तू कला येणी बोलते इकडे. आता आता बोल बोल आता बाबा घेतो ना. नाही इकडे चंद्राताई, चंद्राताईंची सुनबाई. अच्छा बालको मोले ना. हा, आमच्या अध्यक्ष मॅडमचे भाऊजाई. ताई तुमचं नाव काय? अच्छा, तुम्हाला कसं वाटलं आमच्यासोबत येऊन? मस्त वाटलं ना? हा, पुढच्या वेळेस या. हा नाही आमची काऊ चुवा का छोटीशी. मी व्हिडिओ बनवते, तू खाली माझ्या मागं पुढे येते नुसती ती, तिला जाम मजा आली.
चला आता पुढे जाऊ. पबजी खेळायला आलीस का राया? हा घेतला. पबजी खेळायला आलीस का नाही आल? पबजी मॅन इकडे झाले बघ कसा. इकडे भाविक, भाविक तू नाही केलं बाबू आहे, बाबू आहे कर. यो आमचा छोटा डोरेमोन ना बाबू, डोरेमोन आहे ना तू, तसंच दिसतं ना. ना तिकडं आमच्या ताईचा पोरगा हिरेन, हॉस्टेल बॉय हा, हॉस्टेल बॉय ना. हा मस्त सुट्टी एन्जॉय करायला आले तो आमच्यासोबत. मग कसा बसला तिकडं आमच्या ताई, तिकडं आमच्या ताई. ताई कसं वाटलं, बरं वाटलं का?
मस्त, तुझ्या सोबत राहून जामच भारी. परत नेक्स्ट टाइम परत येशील म्हणून.
हो का?
चल.
हा या ताई माझ्या रूम रूम पार्टनर होत्या का. कसं बरं वाटलं का?
मस्त, जाम भारी.
चला आता इकडं या पाहुण्या आहेत. पाहुण्या म्हणजे आमच्या कोपरगावच्या पोरी आणि या ना सगळ्या आल्या माहेरन. बोलते वहिनी त्यांच्यासोबत आम्ही येतो फिरायला. कसं वाटलं, बरं वाटलं ना? काय तुमचं नाव, कुठलं तुम्ही? अच्छा कोपरखैरण्याच्या. तुमच्या गावातले माझे ब्लॉग भरपूर बघतात. हा कॉमेंट करतात मला का तुम्हाला भेटायला यायचंय म्हणून. ताई कोपरखैरण्याच्या ताई आहेत, यांना जर तुम्ही ओळखत असाल तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा. नाही इकडं पण मारुत बाबाची पोरी आहे का, म्हणजे मारुत बाबाचीच पोरी आहे वडापाववाल्यांच्या. तिकडं मनीषा ताई आणि इकडं आपले फॅमिली मेंबर म्हणजे या पण आमच्या गावांच्या पोरी. चाल यांना कुठे, तुम्हाला कुठे दिले?
ते ती त्यांची ती ती मारवत बाबाची
मारुत बाबाची छोटी पोरगी आहे का, म्हणजे वडापावसारखी एकदम मस्त गुडगुडीत आहे. हा
ती नाती
ना तिकडं आमची बाची मारुत बाबाची नातीस.
मारत बाबाची नाती
हा येत आई कुठल्या तुम्ही? कव कवडच्या काय? बघा आमच्या महिला मंडळाच्या सोबत ट्रिपला कवडपासून पण आल्यात. तुम्ही कुठल्या ताई? कवडच्याच. कसं वाटलं आमच्यासोबत येऊन तुम्हाला? चांगलं वाटलं? पुन्हा या का आम्ही पुन्हा निघाल्यावर. ताई तुमचं काय डोळ्यांचं ऑपरेशन केले का? बघा डोळ्यांचं ऑपरेशन केलं तरी पण चष्मा बिष्मा लावून आल्यान. तुम्ही माझा फर्स्ट ब्लॉग पाहिला असेल त्याच्यामध्ये यांना मी दाखवलंय, चष्मा लावून आलेत पण आलेत. म्हणजे काय हाऊस असते माणसाला. हा इकडं हे तुम्हाला घेतलं ना? तुम्ही कला शेवटचं शीट घेतलं एकदम साम ए, नाचायचं नाही का? नाचायचं नाही का? नाही दमली? मग इकडे गीता, गीताला आमच्या जाम हाऊस आहे का, जाम हाऊस आहे. भारी वाटलं पण मेलो तर जेलो पण आठवण तर राहील, बरोबर ना? इकडं तुझं काय नाव? प्रतिभा. मागच्या सोबत तू होतीस ना, कसं वाटलं म्हणून परत आलीस काय? ताई तुम्ही
पुन्हा येणार, पुन्हा येणार आम्ही.
कला येशील ना? हा ताई तुम्ही कुठल्या? कवाडच्याच का? कवाडचे म्हणजे तीन चार जणी आले काय? कसं वा कसं वाटलं आमच्यासोबत तुम्हाला? छान वाटलं? तरी नाचलो आणि पाणी भरला म्हणून राहते ना. तुला कसं वाटलं का? तू पहिल्यांदाच आले ना आमच्या महिला मंडळासोबत, कसं वाटलं? परत येशील ना? हा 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 कुठं आहे ती?
आम्ही विजिट देऊ तुम्हाला.
तर मंडळी, आता तुळजापूरवरून आम्ही निघालोय आणि आता चाललोय सिद्धेश्वरला आणि सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत आणि आता आमचा पुढचा प्रवास आहे सिद्धेश्वरचा, महादेवाच्या दर्शनाला चाललोय आणि मग त्याच्या पुढे तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला भेटेलच आमची धमाल मस्ती, आमच्या दिवसभरामध्ये आम्ही काय काय केलं ते. ओके, तर आता ब्लॉगमध्ये सगळ्याजणी कंटिन्यू राहा. आणि आजचा तिसरा दिवस आमच्या पिकनिकचा. माझा घसा बसलाय, तीन दिवस पुरं पण नाही झालं अजून, दोन दिवस रेस्ट आहे. मला गरम पाण्याच्या गुळण्या करायला लागतील बोलून बोलून. चला मंडळी, आता मी माझ्या सीटवर जाऊन बसते. रस्ता एकदम व- हा, नाही वळणदार रस्ता ना, मी उबरी बिबरी बनवत माझं पण दात परत लागलं. मग
तीन दिवसांनी दिसल.
पहिला ब्लॉग आज संध्याकाळी चार वाजता येईल.
हे भाकरी कोण? बोंबिलीचा जेवला मी. भाकरी कोण?
भाकरी नाही, भात.
चपात्या कोण?
काहीच नाही, फक्त भात.
माझ्याकडनं अजून एक गोष्ट, लवंगी मिरची पाच किलो फ्री.
हा बोला. आगवण लागला,
लवंगी मिरची पाच किलो.
आगवण लागला का ते?
लवंगी मिरची खा आणि धावत जा.
मिरच्या खाना आगाचा.
हा, त्याच्यासोबत पाच लिटरची बाटली पण फ्री, कारण बालदी आहे ना ती बस मध्ये पडल होलल बाटली डायरेक्ट.
तर मंडळी, आता सिद्धेश्वरला आम्ही पोचलोय आणि आता महादेवाचं दर्शन घेऊयात सगळीजण. क- इथला अ, परिसर इतका सुंदर आहे ना, म्हणजे जसं आम्ही बसमधून उतरलो ना तसं पा ए खाली बघा, तसं पाहता क्षणी म्हणजे इतकं प्रसन्न वाटलं इथे आल्यावर. तर आधी महादेवाचं दर्शन घेऊ, त्याच्यानंतर तुम्हाला इथला परिसर दाखवते. खूप सुंदर परिसर आहे, खूप सुंदर. हे बघा परिसर मंदिराच्या बाजूचा इतका सुंदर आणि इतका स्वच्छ परिसर आहे ना, एकदम म्हणजे मन प्रसन्न झालं इथे येऊन, इतकं भारी वाटतंय. पण आता आलोय श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर. चला मस्त महादेवाचं दर्शन करू आता. आता आपण मंदिरामध्ये जाऊया दर्शन करण्यासाठी. एकदम म्हणजे अ, तलावाच्या मधोमध हे मंदिर बांधण्यात आलेले आहे. खूप भारी वाटते खूप. आणि हे बघा इथे शिवलिंग, दोन शिवलिंग आहे तिथे. हे बघा इथे शिवलिंग आहे, याच्यामध्ये पण दोन शिवलिंग आहेत. खूप छान, खूप सुंदर, मला इतकं आवडलं नाही ते.
इथे हे मंदिर आहे. मंदिराचा परिसर बघा किती छान सुंदर आहे, एकदम म्हणजे निसर्गरम्य. हे बघा किती छान वाटतं ना, खूप सुंदर, खूप सुंदर. आणि स्वच्छता पण इतकी नाही इथे, खूप भारी एकदम. हे आहे श्री शिवयोगी सिद्धेश्वर मंदिर, हा सोलापूरमध्ये आहे आणि भव्य दिव्य असं मंदिर आहे. हे बघा भव्य दिव्य असं मंदिर आहे. काय झोप आली का? का पबजी गेलते? बघा आमची पोरा जिथं जातील तिथं ओळख देतात आगरी दे ना, सांगते त्याला. कॅमेरामॅन भारी बोली हो. मस्त मंडळी, तळावामध्ये कारंजे सोडले आहेत, भारी एकदम मस्त. सीनच भारी आहे इथला. चला चला निघू, चला चला. कशा बसल्या बघा सगळ्या, युद्ध लढून आल्या सगळ्या, युद्धाला गेलत्या बरं सगळ्या. ए ताई, सगळ्या काही युद्ध जाऊन लढाई करून आल्या का सगळ्या थांबल्या? तर मंडळी आम्ही पंढरपुरामध्ये येऊन पोचलो आहे आता आणि बस आमची दोन ते अडीच किलोमीटरच्या अंतरावर ठेवून आम्ही शेअरिंग रिक्षाने पंढरपुरात आलो आहे, कारण की आळंदीची वारी असल्यामुळे मोठ्या गाड्यांना आतमध्ये एंट्री नाही आहे त्याच्यामुळे. तर आता शारदा भवनमध्ये रूम घेतलेल्या आहेत आणि आज आमची वस्ती इथेच असणार आहे. तर पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला ती धमाल मस्ती आमची पाहायला भेटेल, पांडुरंगाचं दर्शन वगैरे घेऊ, जे काही होईल ना ते सगळं तुम्हाला दुसऱ्या व्लॉगमध्ये पाहायला भेटेल. तर आजच्यासाठी एवढंच. तुम्हाला माझा आजचा व्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला भेटूयात आपण दुसऱ्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.